वाशिम जिल्ह्यातल्या बहुतांश शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह ज्यावरती अवलंबून असतो त्या सोयाबीनला गेल्या आठ वर्षातला सर्वात नीचांकी दर मिळतोय. बाजारपेठेतील सोयाबीनच्या कोसळलेल्या दरांसंदर्भात शेतकरी आणि खरेदीदार यांच्याशी बातचीत केली आहे वाशिमचे आमचे प्रतिनिधी किशोर गोमासे यांनी.
महाराष्ट्रामध्ये वाशिम जिल्हा हा सोयाबीनचा हब म्हणून ओळखला जातो. वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण जे चार लाख हेक्टर जे क्षेत्र आहे खरीपाचं, त्या क्षेत्रापैकी एकूण पंच्याहत्तर टक्के क्षेत्रावर सोयाबीनची पेरणी होते. आणि हा जो काही शेतकरी राजा आहे वाशिम जिल्ह्यातील, ह्या याचं जे काही उदरनिर्वाह चालतो वर्षभर हा सोयाबीनवरच असतो. मात्र सद्यस्थितीत सोयाबीनचे दर मोठ्या प्रमाणात घसरल्याने हा जो शेतकरी राजा आहे, बळीराजा, हा प्रचंड आर्थिक संकटात सापडला आहे. आजपर्यंतचा सर्वाधिक कमी भाव म्हणजे मागील आठ वर्षातील सोयाबीनचा दर हा अतिशय कमी झाल्याने बाजारपेठेमध्ये, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. माझ्या समेत काही शेतकरी आहे, आपण त्यांनाच विचारूया नेमकं सोयाबीनचे दर कोसळल्यानं त्यांच्यावर काय आघात होत आहे. दादा, मला सांगा, सोयाबीनचा आजपर्यंतचा सर्वात कमी दर आहे पस्तीसशे ते चार हजार रुपये पर्यंत
खरंच शेतकऱ्याच्या संदर्भातून जर पाहिलं तर एकरी तीन ते चार पोत्याचा ॲव्हरेज येते आणि त्याच्यामध्ये लागवड खर्च पाहिला तर हे अत्यंत महाग आहे. पण परंतु शेतकऱ्याला ह्या कमी भावामुळे ही आठ वर्षात सगळ्यात निचांकी असल्यामुळे एक सगळ्यात मोठी तोटा सहन करावा लागते.
मुळीच भाग भागत नाही. आमचं जर पाहिलं तर आमच्या कुटुंबाचं याच्यामध्ये काहीही होऊ शकत नाही. विद्यार्थ्याचं शिक्षण, आरोग्य, आमचं खर्च, औषधी, फवारणी ह्या गोष्टी भरून निघतच नाही. कारण शासनाने जो हमी भाव केला होता नाफेडचा तो चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आहे आणि आता सगळ्यात निचांकी या वीस पंधरा वीस वर्षातला सगळ्यात निचांकी जो भाव आहे तो आता पस्तीसशे चौतीसशे रुपये सोयाबीनचा भाव आहे. याच्यामध्ये आमचा परिवार मुळीच चालू शकत नाही.
नाफेडची खरेदी चालू पाहिजे होती. बेचाळीसशे त्रेचाळीसशे भाव नाफेड जेव्हा घेऊ लागले तेव्हा इकडं मार्केटमध्ये बेचाळीस त्रेचाळीस रुपये भाव होता. आता नाफेडनं बंद केल्यामुळे हे पस्तीसशे ते अडोतीसशे विकून राहिलेले आहे मार्केटमध्ये.
किशोर गोमाशे, न्यूज एटीन लोकमत, रिसोड, वाशिम.